शुभविवाह या मालिकेच्या नऊ सप्टेंबरच्या भागामध्ये पौर्णिमा आलेली असते आकाशसोबत बोलायला. आणि आकाश जीजू खरं सांगू का तर मला माफ करा, म्हणजे मला आत्तापर्यंत ताईबद्दल इतकं कधी वाटलं नव्हतं तितकं मला आत्ता ताईबद्दल वाटत आहे. मी खरं सांगू का तर मी दरवेळेला मूर्खासारखं काहीतरी बोलते हे सोडलंत ना तर तसं माझं ताईवरती खूप जीवापाड प्रेम आहे आणि आजच्या दिवसाला मला ताईची किंमत कळलेली आहे. ताई आपली होईल ना बरी, मला खूप खूपच भीती वाटते आहे असं म्हणत मुद्दाम खोटारडेपणाचा आवाणत ती आता आकाशसमोर रडत असते. आकाश म्हणत असतो नको काळजी करूस तू, कारण कसं आहे ना भूमी बरी होणार आहे, भूमीला काहीही होणार नाही असं म्हणत आकाश तिला सांगतो माझा विश्वास आहे की भूमी बरी होईल. यावरती मग आता मुद्द्याला हात घालत इकडे आता पौर्णिमा बोलायला लागते, मी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये तुम्ही जो विचार केलात ना तो विचार मला काही पटला नाही. म्हणजे तुम्ही आईंच्या नावावरती सगळी प्रॉपर्टी करून त्यांना सगळ्या ऑथॉरिटीज देताय, पण या सगळ्यामध्ये आईंचं पण आता वय झालंय ना, मग त्यांना सुद्धा या ऑथॉरिटी सांभाळायला जमणार आहे का? मला असं वाटतंय तुम्ही कोणत्या तरी करत्या खांद्यांवरती हे सगळं टाकलत ना तर बरं होईल. त्यापेक्षा म्हणजे आईंना हे सगळे प्रॉपर्टी नावावरती करण्यापेक्षा तुम्ही अभिजितच्या नावावरती जर का सगळी प्रॉपर्टी केली तर बरं होईल असं म्हणत मुद्द्याला हात घालत तिने आता बरोबर आकाशला वळवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावरती आकाश काही बोलत नाही आणि आकाश म्हणतो कसं आहे ना आत्या असताना जर का अभिजितच्या नावावरती प्रॉपर्टी केली तर ते चुकीचं ठरेल. तोपर्यंत इकडे आता रागिणी वाट पाहत असते ती म्हणजे भूमीच्या मरणाची. कधी एकदा ही भूमी गचकते आणि कधी एकदा ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती होते आणि ती वाट पाहत असते आकाशने प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करण्याची. आता आकाश प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करण्यासाठी वकिलांना बोलवलेलं असतं, त्यांनी चोवीस तासात बोलवलेलं असतं, पण रागिणीने एक ते दोन तासात त्यांना बोलवलेलं असतं आणि तोपर्यंत सह्या होत नाही तोपर्यंत भूमी आणि आकाश एकत्र आले नाही पाहिजेत हा तिचा प्लॅन असतो. म्हणून आकाशला बाहेर ठेवून ती भूमीच्या इकडे बसलेली असते. इकडे भूमी अजून शुद्धीवरती येतच नसते. तोपर्यंत आकाशचं मन वळवण्यासाठी पौर्णिमा जीवाच्या आकांताने जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न करत असते आणि ती म्हणते विचार करा तुम्ही याचा, म्हणजे अभिजित कसं आहे सक्षम आहेत खांद्यावरती जबाबदारी घेण्यासाठी. तितक्यात वकील येतात. वकील आल्यावरती मग मात्र इकडे आकाश रागिणीच्या समोर म्हणतो पौर्णिमा तू म्हणत होतीस ना की अभिजितच्या खांद्यावरती जबाबदारी द्या, आत्याला या सगळ्याचं ओझं होईल. कसं आहे ना आत्या जोपर्यंत आहे तोपर्यंत अभिजितच्या नावावरती प्रॉपर्टी करणं हे चुकीचं ठरेल. आता रागिणीला समजतं पौर्णिमाचा काय डाव आहे आणि ती रागारागात रागिणी आता पौर्णिमाकडे पाहायला लागते. आणि त्यानंतर मग वकील म्हणतात ठीक आहे तुम्ही याच्यावरती सह्या केल्यात की सगळं काम झालं, मग तुम्ही आता सह्या करा म्हणजे रागिणी मॅडमच्या नावावरती प्रॉपर्टी होईल. रागिणी वाटच पाहत असते कधी एकदा सह्या होत आहेत, कधी एकदा प्रॉपर्टी नावावरती होते, पण नियतीचा खेळ अजब गजब असतो. या खेळामध्ये पुन्हा एकदा रागिणीला मात देण्यासाठी आता नियतीने अचूक डाव रचलेला असतो. आता इकडे त्याच वेळेला आकाश सही करणार तेवढ्यात एक बाई गणपतीच्या इथे आता दिवा लावण्यासाठी येते. गणपतीच्या इथे दिवा लावून अगरबत्ती करून ती ज्या वेळेला नमस्कार करत असते तेव्हा तिचे डोळे बंद असतात. ज्या वेळेला डोळे बंद असतात तेवढ्यात तिचा मागचा पदर हळूहळू पेटायला लागतो. तिचं लक्ष नसतं. तोपर्यंत इकडे आता रागिणी म्हणत असते, आकाश मला पण पौर्णिमाचं म्हणणं पटतंय, म्हणजे कसं आहे ना, तू माझ्या नावावरती प्रॉपर्टी करून मला ना खूप या सगळ्यामध्ये अडकवून ठेवलंय. आजी म्हणते हो रे, तिचं पण आता वय किती आहे, सगळ्या जबाबदाऱ्या तिने तिच्या डोक्यावरती घ्यायच्या, सगळ्या जबाबदाऱ्यांचं ओझं आपल्या डोक्यावरती घ्यायचं हे मला काही बरं वाटत नाही आहे, त्यामुळे तू तिला असं या सगळ्यामध्ये अडकवू नको असं मला वाटतंय. तू या सगळ्याचा पुन्हा एकदा विचार कर ना, असं म्हणत आजी पुन्हा एकदा आकाशला या सगळ्याचा विचार करायला सांगते. आणि आकाश सांगतो, आजी मला असं वाटतंय की नाही, आत्या ही जबाबदारी घेईल आणि आपण सगळे आहोतच की नाही ही जबाबदारी सक्षमपणे पेलण्यासाठी, त्यामुळे आत्याला सपोर्ट करण्यासाठी आपण सगळे आहोतच आणि तू काळजी करू नकोस, कारण मी आत्याला म्हणजे सपोर्ट करेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सगळ्यांचा नाईलाज होतो आणि आकाश सही करण्यासाठी हट्टाला पेटतो. काहीही झालं तरी मी सही करणार म्हणजे करणार असं तो म्हणायला लागतो. मग आता काहीच सगळ्यांकडे उपायच नसतो. आता मात्र आकाश सही करणार, पण तिकडे घडणारा प्रकार आता खूपच वेगळा असतो आणि त्यामध्ये आता मात्र इकडे भूमीच्या खूप मोठ्या प्रार्थना फळाला येणार असतात. आकाश सही करणार तोपर्यंत घडलेला चमत्कार असा असतो की त्या बाईचा पेटलेला पदर आकाशला दिसतो. आकाशला तो पदर दिसल्यावरती मग मात्र आकाश या सगळ्यामध्ये आता इकडे तिचा पदर वाचवण्यासाठी जातो. या झटापटीमध्ये आकाशचा हात भाजतो. हात भाजल्यावरती मग आता सह्या करण्याचं थांबतं आणि आकाशच्या हाताला बँडेज केलं जातं. आकाशच्या हाताला ज्यावेळेला बँडेज सुरू असतं त्यावेळेला मात्र आता इकडे भूमीला हळूहळू शुद्ध येण्याची सुरुवात होते. भूमीला शुद्धीवरती यायला सुरुवात होते आणि आकाशचा हात भाजतो. आकाशचा हात भाजल्यावरती मग त्याला आता हाताला मलमपट्टी केली जाते आणि फायनली या सगळ्यामध्ये आता आकाशला आकाशला सही करता येणार नसते. त्यामुळे आकाश म्हणतो, ठीक आहे वकील साहेब, मला आत्ता तर सही करता येणार नाहीये, पण काहीही झालं ना तरी मी सही करणार, जेव्हा माझा हात बरा होईल ना त्यावेळेला मी नक्की सही करणार असं म्हणत तो वकिलांना सांगतो की मी माझा हात बरा झाला की तुम्हाला बोलवतो असं म्हणत आता मात्र आकाश त्यांना पाठवून देतो. वकील गेल्यावरती इकडे आता रागिणीचा डाव फसलेला असतो, पण तरी पण रागिणी हार मानणाऱ्यातली नसते. रागिणी म्हणत असते की जोपर्यंत ह्या सह्या होत नाहीत तोपर्यंत भूमी शुद्धीवरती यायला नको, म्हणून तिचे पुढचे डावपेच असतात. मग आकाश इकडे भूमीच्या इकडे येतो, भूमीच्या डोक्यावरून हात फिरवतो. भूमी, खरं तर मी तुझ्या डोक्यावरती असलेली ही टांगती तलवार कायमची संपवून टाकणार होतो, पण माझा हात भाजल्यामुळे मला आत्याच्या पेपरवरती सह्या नाही करता आल्या, पण माझा हात बरा झाला की मी नक्की त्या पेपरवरती सह्या करेन असं म्हणत तो आता भूमीला या सगळ्यामध्ये समजून सांगत असतो.
आणि म्हणतो की तू मला म्हटली होतीस ना, जी गोष्ट आपल्याला आवडत नाही ती आपण दुसऱ्यांसोबत करायची नाही. मग आकाशला जुनी घटना आठवते. ज्या वेळेला भूमी आणि आकाश हे दोघंजणं घरी असतात तेव्हा आकाश मुद्दाम तिच्यापासून लपत असतो आणि भूमी म्हणते, आकाश मी जर का कुठे निघून गेले तुझा जीव वरती खालती नाही का होणार? मग जी गोष्ट आपल्याला आवडत नाही ती गोष्ट आपण करायची नाही. आकाश म्हणतो सॉरी सॉरी भूमी, म्हणजे खरं सांगू का तर ही गोष्ट मला कळलीच नाही, पण यापुढे मी असं कधीही करणार नाही की जी गोष्ट मला आवडत नाही त्या गोष्टीमध्ये तुला मी कधीही तसंच वागणूक देणार नाही. असं म्हणत मग मात्र आता आकाश भूमीकडे पाहतो आणि म्हणतो की भूमी, तुला सुद्धा मी तुझ्यापासून लांब गेलेला कधीच आवडत नाही ना, मग तू का तू का या सगळ्यामध्ये मला मला का लांब सोडून चाललेस? तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, लवकरात लवकर शुद्धीवरती ये. असं म्हणत आता इकडे आकाश भूमीला शुद्धीवरती येण्यासाठी सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता अथर्व येतो गोळ्या औषधं घेऊन आणि आकाश तू स्वतःला सावर असं म्हणायला लागतो. तोपर्यंत इकडे आता आकाश बसलेला असताना अभिजित सुद्धा येतो. अभिजित ज्या वेळेला येतो त्यावेळेला तो म्हणतो, आकाश अरे आपल्याला ना एका क्लायंटच्या सोबत मीटिंग करायची आहे आणि त्या मीटिंग परवाच आहे आणि परवा सगळं हे द्यायचं आहे, त्यामुळे तुला ती मीटिंग अटेंड करायला लागेल. यावरती आकाश म्हणतो अजिबात नाही, मी ही मीटिंग अटेंड करू शकत नाही, भूमीला सोडून मी कुठेच जाऊ शकत नाही. अथर्व म्हणतो हो अरे तो कसा काय जाऊ शकतो? यावरती अभिजित म्हणतो अरे हो, तुझं म्हणणं जरी बरोबर असलं ना तरीसुद्धा मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे हे मीटिंग होणंसुद्धा आवश्यक आहे, म्हणजे आपल्या कंपनीसाठी ते चांगलं नाही आहे. यावरती आकाश म्हणतो ठीक आहे, जर कंपनीसाठी हे चांगलं नाही, ही मीटिंग होणं आवश्यक असेल तर मी तुला तुला पॉवर ऑफ ॲटर्नी देतो, तुला ही पॉवर ऑफ ॲटर्नी देतो की या ॲटर्नीमुळे तू काय काम कर माहिती आहे का, तू सह्यांची ऑथॉरिटी घे आणि ही मीटिंग कर. आता ॲक्च्युली ही संधी चांगली असते पण ही संधी त्याला नकोच असते, त्याला वेगळीच संधी हवी असते. म्हणून तो म्हणतो नाही रे आकाश, ते मला म्हटले की खास तुझ्यासोबत मीटिंग करायची आहे. आकाश म्हणतो ते कितीही म्हटले ते काहीही म्हटले तरीसुद्धा ही मीटिंग माझ्याच्याने होणं नाही, मी ही मीटिंग नाही करू शकणार, तू काहीही कर, मी भूमीला सोडून इकडून येणार नाही, कारण आत्ताच्या घडीला भूमीला माझी गरज आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी येणार नाही, हे फायनल. असं म्हणत आकाश आता या मीटिंगवर न येण्याचं अडून बसतो. अभिजितचा प्लॅन इथे फ्लॉप होतो, कारण त्याचा प्लॅन आता वेगळाच असतो. मग अभिजित आपला प्लॅन पूर्णपणे हरतो आणि ताबडतोब तो आता रागिणीला घडलेला प्रकार सांगायला जातो. आकाश या सगळ्यामध्ये येत नाहीये, आकाश कोणत्याही प्रकारे मीटिंगसाठी येत नाहीये. रागिणी म्हणते अच्छा. यावरती अभिजित म्हणतो अच्छा काय म्हणतेस, या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्याला ना काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून हा सगळ्यामध्ये तो इकडे मीटिंगला जाईल. रागिणी म्हणते हे बघ, त्याला तू रिमाइंडर देणं हा आपल्या प्लॅनचा पहिला टप्पा होता, पण त्यानंतरचा दुसरा टप्पा आहे माझ्याकडे. यावरती आता अभिजित म्हणतो दुसरा टप्पा? कोणता दुसरा टप्पा?
तर मात्र रागिणी म्हणते, तुला सांगते मी दुसरा टप्पा काय आहे ते. सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट करायची आहे की आत्ता मला एक मेल ड्राफ्ट करू दे. हा मेल ड्राफ्ट केल्यावरती मग मात्र पुढचा टप्पा काय आहे हे मी तुला समजावून सांगेल. यावरती अभिजित वाट पाहत बसतो आणि लगेचच रागिणी मेल टाकते आणि त्या मेलनंतर मग आकाशला जाणारा मेल हा भयानक असतो. त्याच्यामुळे कंपनीला खूप मोठं नुकसान होणार असतं आणि त्यामुळे आकाशला त्या मीटिंगला जाणं भाग असतं. आकाशला मुद्दाम मीटिंगला पाठवून या सगळ्यामध्ये तिला भूमीचा कार्यक्रम करायचा असतो आणि हे सगळं आता मात्र तिला आपल्या पद्धतीने करायचं असतं. त्याच वेळेला अभिजित म्हणतो, आई तू तर खूपच ग्रेट आहेस. यावरती रागिणी म्हणते, मग प्रत्येक गोष्ट प्लॅन करून आत्तापर्यंत केले, यश आलं नसलं तरी हार मानायची नाही हे मात्र माझं पक्कं ठरलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये काहीही संकट आली तरीसुद्धा मी हार मानणार नाही असं म्हणत तिने आता मेल टाकलेला असतो. तो मेल आकाशला पोचतो आणि कंपनीचं खूप मोठं नुकसान नको म्हणून आता इकडे आकाश मीटिंगसाठी जातो सुद्धा. आकाश मीटिंगसाठी गेल्यावरती तीच संधी साधून आता भूमीला मारण्याचा डाव रागिणीचा असतो, पण नियती हा रागिणीचा डाव आता पूर्णपणे फेल करणार असते. इकडे जोपर्यंत आकाश जातो, आकाश त्याच्या मीटिंगला जात असताना रस्त्यातच त्याला आता गणपती बाप्पा सापडतात. गणपती बाप्पा दिसल्यावरती तो नमस्कार करण्यासाठी थांबतो आणि माझ्या भूमीला लवकरात लवकर बरं करा असं म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला या सगळ्यामध्ये गणपती बाप्पा आकाशची प्रार्थना ऐकून इकडे भूमी शुद्धीवरती आलेली असते. भूमी शुद्धीवरती येते. आकाश सांगत असतो, माझी भूमीला लवकरात लवकर बरं करा, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मी भूमीच्या जीवाशी रिस्क घेऊ शकत नाही. फायनली भूमी शुद्धीवरती येते. भूमी शुद्धीवरती आल्यावरती समोर रागिणी असते आणि मग मात्र भूमीचा तोल सुटतो. ती रागिणीकडे हात दाखवते. रागिणीकडे हात दाखवून हीच ती बाई असं सांगण्याचा प्रयत्न करते. आता या सगळ्यामध्ये रागिणीचा पर्दाफाश करण्यात भूमी यशस्वी ठरणार आणि आकाश परत घरी येणार. पाहणं रंजक ठरणार.